सर आज नाशिक शिक्षक मतारसंघाला मागे शेवटचा दिवस आहे आपले बंधू निवडणुकीच्या रिंगणात आहेत आपण निवडणूक लढणार आहात की मागे जसं की महायुतीचे उमेदवार दराडे आता आहे पण त्या माहिती उमेदवारासाठी मला तरी त्यांच्यासाठी काम करावं लागेल संधी नाही म्हणून मी आमचे बंधू राजेंद्र पाटील भरला होता मी आज त्यांना बोलावला होतं विनंती केली त्यांना कि बाबा आपला माहितीचा उमेदवार आहे आपला तो त्यासाठी आपण उमेदवारी मागे घेतली पाहिजे अशी विनंती केली आहे ते विचार करतो म्हटले ते त्यामुळे आता डेट इस होप पण फक्त अर्धा तास आहे अर्धा तास आहे की अर्धा तासामध्ये ते मागे निघतील असं वाटतं आपल्याला पाहून तास आहे असं आहे की माझी अपेक्षा आहे पण शेवटी त्यांचे काही मत आहे स्वतःचे कारण त्यावेळी नाशिक पदवीधर संघातही त्यांनी इच्छा व्यक्त केली पक्षाच्या वतीने त्यांनी अर्ज केला होता त्यावेळेस सुद्धा मला पक्षाने डावललं अपक्ष बाज उमेदवाराला मग आता यावेळी सुद्धा मी आता तीच भूमिका माझी आहे की महायुतीचा उमेदवार मला उमेदवार द्यायला का शेवटी आता धराडे जे आहेत महायुतीचे उमेदवारी स्टँडिंग कॅन्डिडेट आहे सिटी कॅन्डिडेट आहे त्यामुळं स्वाभाविक जो विद्यमान आमदार आहे त्यांचा विचार केला जातो असं संकेत आहे त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी मला माझी चर्चा केलेली आहे की आपल्याला म्हणून आपल्याला बघावं लागेल कारण महायुतीत म्हणून तशी आता जर मतदारसंघाची वेळी घटना घडली शिक्षक मतदारसंघाच्या वेळी दुसऱ्यांदा घटना घडते तर तरी महायुती धर्म आपण पाळला पाहिजे त्यासाठी आपण मागण घ्यावी अशी कदा केलेली कायम राहील तर आपली काय महायुक्तीचा मी आता राज्याचा मंत्री आहे शेवटी महायुती उभे जरा बाकीच मला पोहोचव भाजपमध्ये दोन चार जण उभे अजित पवार नाही आता ज्याने त्याने आपण निर्णय करायचा आहे पण आपण महायुतीचा धर्म पाळतो शेवटी त्या पक्षाच्या पक्षाने विचार केला पाहिजे की त्यांच्या राहिलेल्या अपक्ष उमेदवारांच्या बाबतीत काय निर्णय करायचा पक्षीने करायचा निर्णय सर पदवीधरला देखील बंधू इच्छुक होते त्यावेळेस देखील माघार घ्यावी लागली वारंवार जात आहे दा का भरत नाही मी पण तो पदवीधराच्या निवडणुकीवेळी मिळेल अशी मला अपेक्षा होती हो। तर ते दुर्दान घडलं नाही काही कारण त्याच्यामध्ये वाचतील परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय करतात आणि त्या निर्णयाला अजेंडावर आपल्याला काम करावं लागतं आणि त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार जो उभा राहील त्यासाठी मला काम करावंच नाही सर आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका नाशिकच्या जागेवर बसला होता उमेदवार दुसऱ्या घोषित झाली होती आणि आता देखील तसंच चित्र बघायला मिळते की अजूनही समोर बायका आघाडीच्या एका उमेदवारावर शिक्कामोर्तब झालाय मात्र आपले जवळपास पाच उमेदवार आता रिंगणार आहेत नाही असं आहे की लोकसभेच्या नेत्यामध्ये ने काही साम्य नाही लोकसभेची कारण अनेक वेगळी आहे त्याच्यात कारण मी माझा पक्ष श्रेष्ठीच्या स्तरावर आता एक मंथन बैठक झालेल्या

विरोधी पक्षाच्या बाबतीमध्ये काय त्यांनी निर्णय केले हे तर मलाच कल्पना नाही पण शेवटी त्या महायुतीचा घटक म्हणून मला स्वतः मोठी मान्य मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे आपल्याला दरडे न उभं राज्याचे प्रमुख आहेत आमच्या महायुतीचे आता प्रमुख आहे मुख्यमंत्री म्हणून तर या बाबतीमध्ये एक सकारात्मक भूमिका आपण घेऊ म्हणून मी राजेंद्र पाटलांना तशी विनंती केली विवेक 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 काही संस्थांवर छापामारी चालू आहे तीन दिवसापासून त्यांनी माघार घ्यावी दबाव टाकला जात असल्याचं मला कल्पना नाही मी काही गृहमध्ये मध्ये मान्य प्रधानमंत्री आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी मी दिल्लीला गेलो होतो काल आलो काल आमची त्यांचाही आणि विशेष करून आता जो पाऊस सुरू झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटचे काही निर्णय करायचे आहेत ती बैठक मुंबईत झाली आणि आता मी नाशिकला राजेंद्र पाटलांच्या ना उमेदवारी संदर्भातच मी आलो होतो आता मला पैकी कोल्हेच्या बाबतीत काय चाललेलं आहे की मला कल्पना नाही एक वेगळा प्रश्न आहे साहेब आर एस एफ च्या अजित दादांना घेण्याची एक आवश्यकता होती एका उल्लेख करण्यात आलेला आहे त्यामुळे लोकसभेचा प्रश्न असं वाटतो की सरकारच्या मुख्यपत्रामध्ये काय आलंय त्याचं मी भाषण होते साहेबांनी खेळा ना बैठक तुम्हाला वेळा गेलेली नाही आता परत बसून चर्चा करू त्याच्यावर आणि त्यांनी सांगितलं तर कि बा मी ग्रॅज्युएटला सुद्धा तयारी केली होती माघार घेतली आता सुद्धा आता असं किती वेळा प्रत्येक वेळी माघार घ्यायची आणि कधी थांबायचं हा पण प्रश्न आहे पक्ष डावलतोय तुम्हाला अशी भावना आहे ते आता त्याच्यावर काही भाष्य करणं योग्य नाही कारण कसं शेवटीचं महायुतीचं सरकार आहे शेवटी जे काय निर्णय होईल तो निर्णय मान्य करायचा एकच उमेदवार असावा असा प्रयत्न आहे मात्र तुम्ही त्यासाठी आग्रही आहात निवडणुकीमध्ये अवघड काही आता माघारीसाठी वेळ राहिलेला आहे काय करणार असा पेड केला नाही आपण आपल्यापायी काम आहता आपण निवडणूक लढवणार आपल्यापायी काम आडता निवडणूक लढवणार तयारी झालेली पूर्ण पण मग साठी कोणाची वाट बघत राहतो वाट बघत उरलेला आहे हा माघार घेण्यासाठी कोणाची वाट बघत राहतो वाट बघायचं काय नाही काय वेळ आहेत माघार काढायला तीन वाजता तीन वाजता आपल्याला तुम्ही सगळे तिथे असणारच बोलतो तुम्हाला तीन वाजता समजेलच काय झालं नाही मी नाही एकत्रांवर अन्याय होतो असं वाटतं कायुतीचं सरकार असल्यामुळे मीच त्याच्यावर भाषेत नाही पण मी एक छोटा कार्यकर्ता आहे मोठा नेता नाही छोटा कार्यकर्ता आहे तेव्हा अन्याय झाला झाला मी एकच सांगतो की बाबा ग्रॅज्युएटली मी तयारी केली जी त्यावेळी माघार घेतली आता सुद्धा परिसर आहे की माघार घ्या म्हणून पण मी किती कधी थांबायचो कुठं थांबायचं मी आणि का म्हणून थांबायचो आपण काम करतात किंवा जे क्रिस्ट असतात त्यांच्यावर अन्य होतो असं वाटतंय की तुम्हाला असं आहे की पक्ष जो निर्णय घेईल तो आपण मान्य केला पाहिजे मान्य करत नाही ना सध्या परिस्थितीमध्ये

Amnir hottar. Tað er ein annan harðar karla,